लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात, पण आपण माणूस म्हणून इतके नापास आहोत का की या लहान फुलांना चिरडून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय? बलात्कार किंवा अत्याचार हे शब्द अत्यंत सामान्य झाले आहेत. कोलकाता केस अजून ताजी आहे, तिथे अजूनही आपण त्या केसचे पडसाद पाहत आहोत. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठीची धडपड आपण पाहत होतोच की बदलापूरमध्ये बंद पुकारण्यात आलाय. ही गोष्ट समोर आली, आता त्याचं कारण सुद्धा फार भयंकर आहे असं म्हणायला हरकत नाही. 4 वर्षाच्या चिमुकल्यांवर झालेला अत्याचार आणि बदलापूर बंद, ते सरकारने घेतलेला निर्णय नक्की काय आहे हे बदलापूर प्रकरण जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपली मुलं शाळेत जातात तेव्हा आपण अगदी निश्चिंत असतो, पण बदलापूरमध्ये घडलेली घटना बघता आता मुलींसाठी शाळा सुद्धा सुरक्षित नाही का? ठाणे जिल्ह्यातील मुंबईचं एक उपनगर असलेल्या बदलापूर मधल्या आदर्श विद्यालय या शाळेत 2 चिमुरड्यांवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. त्या लहानग्या 4 वर्षाच्या मुलींना सुद्धा अशा गोष्टींना सामोरं जावं लागतं, यातच समाजाची भरकटणारी दिशा दिसत आहे. नर्सरीमध्ये शिकणाऱ्या या मुली यातील एका मुलीने शाळेतील दादा नावाच्या व्यक्तीने आपल्या गुप्तांगाला हात लावल्याने तिथं दुखत असल्याची तक्रार केली आणि यानंतर हा प्रकार पालकांना समजला. यानंतर या मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना याबद्दल सांगितलं. तेव्हा त्या मुलीच्या पालकांनी जेव्हा आपल्या मुलीला बदलापूर मधल्या रुग्णालयात नेऊन तिची तपासणी केली, त्या तपासणी दरम्यान त्यांच्या मुलीवर सुद्धा अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं आणि यानंतर सगळ्या पालकांचा संताप अनावर झाला. आणि या प्रकरणानंतर विद्यार्थ्यांबरोबरच पालकांच्या मनातही आपल्या पाल्याच्या सुरक्षेसंदर्भात भीतीचं वातावरण असून शाळा अधिक सुरक्षित असाव्यात हे इथं खोटं ठरलंय. आता हा दादा ज्याच्याबद्दल चिमुरड्या मुलीने सांगितलं तो तिच्या शाळेत सफाई कामगार म्हणून काम करणारा एक 24 वर्षाचा तरुण आहे. आणि या घटनेनंतर जेव्हा त्या मुलींच्या पालकांनी पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि घडला प्रकार सांगितला तेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकारी शुभदा शितळे यांनी त्यांची तक्रार नोंदवली तर नाहीच, उलट त्यांनाच घाबरून हे प्रकरण त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप मुलीच्या पालकांकडून त्यांच्यावर करण्यात आलाय. त्यांची तक्रार 12 तासानंतर पोस्को अंतर्गत नोंदवून घेतल्याचं त्यांनी सांगितलं. आणि यानंतर पालक आणि नागरिकांनी जेव्हा पोलिसांवर दबाव आणला तेव्हा कुठे पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदे याला अटक केली आणि त्याची चौकशी सुरू केली. या प्रकरणानंतरच वरिष्ठ अधिकारी शुभदा शितळे यांची बदली करण्यात आली. पण तोवर पालक आणि नागरिक इतके संतप्त झाले होते की मंगळवारी सगळ्यांनी बदलापूर बंदची घोषणा केली आणि संतप्त नागरिक तेव्हा रस्त्यावर उतरले. ज्या शाळेत हे सगळं घडलंय तिथेही मोर्चा काढण्यात आला. आता मोर्चात आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा मागण्या जोर धरत आहेत. मुळात स्त्री सफाई कामगार का ठेवण्यात आले नाही यावरून शाळेवर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात आले. आणि या प्रकरणामध्ये लैंगिक अत्याचार करणारे आरोपी बरोबरच सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न यंत्रणांनी सुद्धा केला असल्याचा आरोप आंदोलक आणि पालकांचा आहे. या प्रकरणावरून स्थानिक पोलीस आणि शाळा प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. अनेक दिवसानंतरही शाळा प्रशासनानं निवेदन दिलं नाही म्हणून स्थानिकांचाही संताप उसळला. संचालक मंडळातील काही अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही केला जात आहे. हे सारं प्रकरण हाताबाहेर चालल्याचं समोर आल्यानंतर शाळेने माफीनामा जाहीर केला आहे. तसंच शाळेच्या संचालक मंडळाने या प्रकरणी शाळेतील संबंधित मुख्याध्यापिकेला निलंबित केलं.
तसंच शाळेमध्ये मुलींची देखभाल करण्यासाठी नियुक्त केलेल्या 2 सेविकांनाही कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला ते पाहता शाळेच्या संचालक मंडळाबरोबर पोलिसांवरही कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. पण निलंबन म्हणजे शिक्षा नाहीये, त्यामुळे जोवर आरोपीला फाशी होत नाही तोवर आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका बदलापूर मधल्या नागरिकांनी घेतली आहे. त्यामुळे बदलापूरच्या नागरिकांनी रेल्वे स्टेशनवरती आंदोलन आणि दगडफेक सुद्धा केली आहे. त्यानंतरच आरोपीला शोधून त्याला अटक करण्यात आली होती. तसंच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. त्यासोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्यात येईल. यासोबतच शाळा प्रशासन किंवा पोलीस कोणीही इथे दोषी आढळल्यास त्यांना शिक्षा करण्यात येईल. तसंच शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे आणि या शाळेत सखी सावित्री समिती काम करत होती का हे तपासण्यात येईल. त्यासोबतच विशाखा समिती सुद्धा शाळांमध्ये स्थापन केली जाईल आणि शाळेतले CCTV कॅमेरे यावेळी बंद कसे याची सुद्धा चौकशी करण्यात येईल असं केसरकर म्हणाले आहेत. सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजना नाही तर सुरक्षा हवी, त्यामुळे सुरक्षा मिळत नसल्याने मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचा राजीनामा देण्याची मागणी केली आहे. त्यासोबत उद्धव ठाकरेंनी तर सरळ सरळ बदलापूर शाळेमधलं प्रकरण भाजपकडून दडपलं जात आहे अशी टीका केली आहे. अनेक स्तरावरून आरोपीला अशी शिक्षा द्या की जरब बसेल अशी मागणी केली जात आहे आणि यानंतरच शाळा प्रशासनाची चौकशी करण्यात येईल. त्यामुळे आंदोलकांनी थोडं सबुरीने घ्यावं असं सुद्धा सांगितलं जात होतं. मात्र आंदोलकांचा पवित्रा बघून शेवटी पोलिसांनी नाईलाजांनी हलका लाठीचार करून गर्दी पांगवावी लागली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांना बदलापूरमध्ये जाऊन शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी ते म्हणाले की तक्रार दाखल करून घेण्यासाठी उशीर केलेल्या पोलिसांचं निलंबन करण्यात आलं आहे. तसंच शाळेच्या मुख्याध्यापकांना सुद्धा काढून टाकण्यात आलं आहे आणि आरोपीची चौकशी सध्या सुरू आहे. त्यामुळे कायद्यानुसार सगळ्यांना शिक्षा देण्यात येणार आहे आणि कायद्यानुसार लगेचच फाशी देणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा अशा शब्दात महाजन यांनी आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र याचा काहीच फायदा झाला नाही आणि याविषयी बोलताना या घटनेला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करू नये अशी मागणी यावेळी महाजनांनी केली आहे. एवढा वेळ वाहतूक ठप्प असल्याने शेवटी आंदोलकांवर लाठीचार करून त्यांना पांगवण्यात आलं. आता सध्या या केसवर काय निर्णय घेण्यात येणार यावर सगळ्यांच्या नजरा आहेत. पण एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये एक प्रश्न अनुत्तरित राहतो, तो म्हणजे यात त्या चिमुकल्या मुलींची काय चूक होती ज्यांनी या सगळ्या गोष्टी अनुभवल्या आहेत आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी अनेक स्तरावरून प्रयत्न केले जात आहेत. आता त्याला यश येईल का, आरोपीला फाशी होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.